जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. नमस्कार तुम्हाला. लाईव्हवर आलेले आहे मी. या लाईव्हवर तुम्ही.
आईवर माझ्या कपडे धुवा लागला.
हम्म. का?
चिंगे कपडे धुवा लागला, बरफ लावलं.
चिंगू, धर धर रे बाबा.
तरी मुंगडे.
पाय हात लांब लागला.
त्यात आमचं टाकलं.
औ हा.
आणि ते काय त्या मुंग्यातलं पाणी टाकते दाटूनच असा आणि बरस.
कपड्याचं आणि गिपड्याचं कसं काय नको, फक्त भाकरीन भाजी बस. मला गमा लागलं की मी करतो. मी गोळी गेले तर का न पडला तर पडला फरक मला. ये मग मी घालतो. ये मी घालतो.
आईकडे नाही,
आण आण इकडं.
आई दुकानावर चालली हर्षू.
आणि त्याजवळ मोबाईल ठेव जरासा. तिथून जोऱ्यानं सांगलं तरी पण मला कळून जाईल. ये रे बाबा, हे बा हर्षू, हर्षू, ये मा इकडे ये. उठून धर ना मान्य नाही हो. मग आलं तर मग काय डबल करू का? धर ते मम्मी जवळ फोन दे. धर मग मम्मी जवळ दे. धर धर चटकन धर, मम्मी जवळ दे मला. धर मम्मी, दे मग दे आणि दे नेऊन आणि ये. मग मी इकडे तुला हे घालतो बाळा. दे आणि जा. हां, आणि जा. अरे रे रे, कसं काय केलं रे उमे समीर? काय समीर म्हणतात हे हर्षू.
आई आई.
अहो नाही ना शालू, त्या जोड दिलं मी लाईव्ह आली तर म्हणून. आणि इकडं अरे ये इकडून इकडून इकडून, अरे रे इकडून चाल, इकडून ये ना, चाल ये. अरे तू अरे चवय ना घालते धर, अरे धर पाय घालते, निकर घालते, चाल पळ. पाय पोरग गेलं पळून, पाय गेलं पळून. जा बाय, ऐक त्या पोराला माकडे ते धाडून. जा रे बाबा. या लाईव्हवर लाईव्हवर आले मी, या कमेंट टाका, लाईक करा. हम्म सारे बा दे ना बाय धाडून त्याले. धर तुला मम्मम देतो, मम्मम देतो, चाल चाल धर, चाल रे बा. आज ना कंबरत गेलं दुखणं, काल इथं होतं, आज कंबरत गेलं. नेमकीच उठून बसली, जेवण खावण करून. चालू
एक पाठवले कोणा
खरं का? दुसरं दुसरं काही नाही.
कुठून भाऊ दिल पाटील पण तुम्ही पण कुठून लाईव्हवर पाहता, लाईव्ह कुठून पाहता, काय पाहता, कमेंटमध्ये सांगा, लाईक करा. ए हर्षू, हर्षू रे, ए हर्षू, हर्षद, <laughs> चाल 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 रे बाबा, चाल आपण हे कर, चाल रे बा.
काय झालं? दे इकडं कांद्याचं पात्र्या.
काय झालं त्याच्या ते तिखट लागलं कांद्याचं? ये मा इकडं, ये आपण दुकानावर जाऊ, दुकानावर जाऊ, चाल चाल रे बा, दुकानावर जाऊ. औ नाही बा पोरग ये ना, लेच पोरग आडेले बरे. बोला बहीण भावांनो, कुठून कुठून पाहता कमेंट करून सांगा. माझी मुलगी बंबईवाली तर आलीच नाही, माझी नाशिकवाली आली नाही, मेकरवाली आली नाही लाईव्ह बघायला, औरंगाबादवाली आली नाही.
ए समी, उमेश, पाय बरं. ए हर्षू, ये रे बा. बाबू, धर धर चेंडू, चेंडू धर, पळ धर, पळ धर रे. पाय चेंडू, चेंडू धर, धर, धर पाय चेंडू. हा हा चेंडू, हा धर, धर, धर. चेंडू छापा घालू, आम्हा घालू. अच्छा बाबू, अच्छा बा घालते, अच्छा बा, अच्छा बा, अच्छा बा, अच्छा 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 अच्छा. हो, ते बा, ते बाबा मारते ना. चड्डी जर नाही घातली ना तर ते बाबा मारते. बाबू माय गो. आमच्या टकलू, आमचे टकलू. मम्मी जोडून अंगात अंगात घालायला अंगडा आण बरं मग. मम्मी जोडून म्हणा, मग अंगात आंगडं घालायचं, मला आंगडं दे असं म्हणे. पण मग मम्मीले जाय बरं म्हणा, मम्मी अंगात आंगडं घालायचं, मला अंगात आंगडं दे घालायला. जा बरं मग, जा बरं. कोणीच नाही सांगलं कुठून पाहता कुठून नाही. चला चलो रे डोली उठाओ कहाँ पिया मिलन का रुख जाए.
इकडे हे पहा आमचा पोलगा आशा करतो. टकली थांब ना गेले टकलीवान ही आमचा पोलगा. हे तकली केली तकली. हे पहा आमचा पोलगा. बाय बाय कर, बाय बाय कर, बाय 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 आमच्या टकलू. बाय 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 कर, बाय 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 म्हण मला bye bye <laughs> bye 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 bye. बाबू चुप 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 कर चुप कर चुप कर चुप. बाप्पा कश पाय मा पाय एकदा बाय बाय कर, एकदा बाय बाय कर, बाय बाय. हे ना मा, हे ना इथं बस ना, बस ना मा. ये मा इथं बसतीये मग आपलं पिल्लू. ये मा इथं बसते मग आपलं पिल्लू. ये मा मग आपलं पिल्लू बसती. म्हटलं बाय बाय कर, बाय बाय कर मा, बाय बाय. आम्ही खातो चेंडू, आम्ही खातो चेंडू, चेंडू खातो आम्ही, चेंडू चेंडू खातो आम्ही, चेंडू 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 खातो आम्ही, चेंडू आम्ही चेंडू खातो बाबा. मायू चेंडू खातो आम्ही, चेंडू बाप्पा, चेंडू चेंडू खातो बाबा, चेंडू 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 खातो बाप्पा, चेंडू खातो बाप्पा आम्ही, आम्ही चेंडू, आम्ही चेंडू खातो आम्ही, चेंडू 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 चेंडू. बाय बाय कर ना एकदा, एकदा कर बाय, असं कर, कर बाय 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 कर, बाय बाय करत ना, बाय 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 कर ना बा, बाय बाय मग तू तू म्हण ना, म्हण बाय. अ कर ना. हां महबू बाय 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 कर मग तू, तू कर मग बाय बाय बाय. जा तिकडे उठ, आम्हाला बोल नको, बोल नको. बाय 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 बोल्या बोल्या तकली आहे पण बाय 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 बाय. जाय एक मुका दे, एक एक मुका, एक एक मुका, एक मुका दे ना, एक दे मग.
दातल मामा मिळू काय? अरे बापरे, अ बाबा, अरे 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 आणा, अरे सांडू शिरली बापा, सांडू नाही ना माय, सांडू नाही ना पिल्ल्या, सांडू नाही, सांडू नाही. हे आण, हे आण इकडं टाक द्या, आण आण माझ्या ठेवता. हा सांडू नाही, देव मा देव माव पिल्लू मा हुशार आहे व, हुशार पिल्लू आहे व. मा मुका दे मा, एक एक दे मा, एक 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 मुका एक एक मुका एक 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 दे ना एक इथं दे, इथं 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 देत नाही का? जा मागवलं तुले. अरे उमेश, उमेशच येते व मा, उमेश आणि समीर, उमेश आणि समीर तोंडातच. समीरचं नाव घ्या तर उमेश येते, उमेशचं नाव घ्यावा तर हर्ष येते. पोरीचं नाव घ्या तर या पोरीचं नाव, त्या पोरीचं नाव. बाळा अय समीर पाय, ए हे हर्षू, हे हर्षू, हर्षू, ए हर्षू, हर्षू, ए हर्षू, ए हर्षा, ए हर्षू ये ना मा इकडं. बाबू, बाबू, ए हर्षू, धर धर मम्मम धर धर मम्मम मम्मम धर मम्मम मम्मम धर मम्मम बाबू हर्षू
मम्मा ते मम्मा द्यायचं
मम्मम धर मम्मम धर. चाल मग हर्षूला मम्मम देतो, मग हर्षूला मम्मम देतो. आज बहीण भावांनी एकाने पण लाईक केलेलं नाही. काल मला माझी मुलगी आली होती मुंबईवाली, म्हणजे मानलेली माझी मुलगी, तर मी मुलगीच म्हणते, त्यांनी ती आली तिथं कमेंट केली, लाईक दिलं. एक माझ्या नाशिकवाल्या मुलीने, एक मुंबईवाल्या मुलीने, दोघींनी कमे लाईक दिलं होतं. आता माझ्या मुली आल्याच नाहीत ना, तर माझ्या मुली ना देतात, मुंबईवाले पण देते, माझी इथली पण देते. एक माझी वर्षा, एक बाई उघड नेमकं चाललं नाही बाई. दागिन्याने कधी ना भरला गा, दागिन्याने कधी ना भरला गा, रमाई ग लाविते नेमाने कुंकवाचा टिळा. माय चालू का ना
ती पिशवी आहे म्हणा इथली, ती इथं पाडली त्या पिशवी.
रमाई. ती पिशवी आण, ती पिशवी आण, ती पिशवी. कधी घर माई नाही बसलेली दिसली, गरिबीच्या संसारी कधी नाही नटलेली दिसली.
ती
एवढा स्वभाव तो शांत असावा मिळा, रमाई लाविते
धर. हे मी धर ते. धर. हर्ष धर हे. धर.
हर्षू धर ने.
नेमाने जरा आण होय, मिठाचा तुला देतो मग.
हा.
होय होय आण.
धर मीठ ने धर. धर.
नेमाने लाविते कुंकवाचा टिळा रमाई.
धर. धर. हा. जय भीम काकू.
जय भीम मुली, जय भीम. आली का माझी मुलगी?
नाही, दुसरा पोर आहे.
दुसरे हा.
दुसरे.
कोण दादा आहेत का बाई? हा शालू, शालू.
मला नाही माहित कोण होतं.
कधी ग नाही बसलेली दिसली गरिबीचा संसारी, कधी नाही नटलेली दिसली.
धर हर्षू धर.
तू सांगायला तोंड नाही का?
नाव आहे बरोबर नसतं त्याच्यावर.
मग बरोबर सांगायचं की हे येतं का ते येतं असं सांगा, तेवढं पण नाही का?
आता मामा येते का बाबा का बायचं?
पण कोण आहे, दादा आहेत का बा, असं एवढंच सांगायचं ना. जे जे भीम, जय भीम दादा, जय भीम ताई. एवढं काय माहिती नाही दादा आहेत का ताई येतं मग. आई ग भीमाई काय सांगू तुला, शाळेत दूर दूर बशिवाता मला, अभ्यासात लक्ष नसून तरी सांगतात, तुला सम दिसे बाई ग सरपाची लाट, वाघाच्या ओरडण्याने भीमबंधू आला, वाघाच्या ओरडण्याने भीमबंधू आला, सोडून जाते आई आज या घराला, सोडून जाते आई आज या घराला. असं इथं बस, इथे बस, तू चारतो असं बस, इथं इथं बस खाली. चारू का मग तुले? चारू माझ्या बाळाला चारती मी. बाळा तू खाते का? हम्म खाती. हा कशी नाकते? गोल गोल दम गोल गोल नाकते.
चौदा एप्रिल दिन म्हणून मी भीमा तुला पुंजते. अहो चौदा एप्रिल दिन म्हणून मी भीमा तुला पुंजते. लय आनंदानं साडी पांढरी नेसते.